31 मे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश कार्यालयात सकाळी 11:30 वाजता महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस शिवाजीराव गर्जे साहेब, ओबीसी Mumbai अध्यक्ष बबनराव मदने साहेब, ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष प्रतापराव बंडगर साहेब, दक्षिण Mumbai जिल्हाध्यक्ष श्रीकांत मयेकरजी, दक्षिण मध्य Mumbai जिल्हाध्यक्ष लल्लन पालजी, उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष रवींद्र गजरेजी यांनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार घालून जयंती साजरी केली. तसेच चर्चगेट पोलीस स्टेशन समोरील चौकात पूज्य अहिल्यादेवी होळकर पुतळ्याच्या ठिकाणी उपस्थिती राहून पूज्य अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन, पुष्पहार अर्पण करून अभिवादन राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाच्या वतीने विनम्र अभिवादन करून सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. Mumbai ओबीसी विभागाचे अध्यक्ष बबनराव मदने साहेब आणि ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष प्रतापराव बंडगर साहेब यांनी दिल्या वेळेत उपस्थित ओबीसी विभागाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आमच्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आज चौंडी या ठिकाणी आहे. ते निश्चितपणे या ठिकाणी येणार होते, पण चौंडीमध्ये आज त्यांच्या जन्मगावी हा मोठा उत्सव त्या ठिकाणी साजरा होत असताना ते त्या ठिकाणी आहेत. आणि आत्ताच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश कार्यालयामध्ये आमचे सहकारी प्रतापराव बंडगर असतील, श्रीकांत मयेकर असतील, आमचे रवींद्रजी गरदरे असतील, नागवेकर असतील, आमचे महिलांच्या सर्व टीम असेल, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस भवनमध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार करून त्या ठिकाणी त्यांची जयंती साजरी केली आहे.
भारतीय जनता पार्टीचे आधारस्तंभ सुनील कर्जतकर साहेब यांचं स्वागत प्रकाश अण्णा शेंडगे करतील.
आणि आज ह्या ठिकाणी चर्चगेटमध्ये म्हणजे Mumbai मध्ये एकमेव असा पुतळा अहिल्यादेवी होळकर यांचा या ठिकाणी आहे. आणि आज आपल्याला <coughs> माहीत नसेल, ह्या चौकाला स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे यांनी अहिल्यादेवी होळकर चौक हे नामांकन त्यांनी त्यावेळेस दिलं होतं. आणि त्यात सर्वात महान कार्य आमच्या धनगर समाजाचे नेते, त्यांचा या ठिकाणी उल्लेख करणं गरजेचं आहे. ते आमचे प्रकाश अण्णा शेंडगे त्यांनी या ठिकाणी हा जो पुतळा या ठिकाणी जो बसवण्यात आला त्यासाठी त्यांचं फार मोठं मोलाचं योगदान ह्या ठिकाणी आहे. आणि ही जयंती या Mumbai मध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात या चौकामध्ये साजरी होत असते. आणि या ठिकाणी जयंतीनिमित्त मी आपल्या महाराष्ट्र राज्यातील, देशातील सर्व समाज बांधवांना आणि जनतेला या जयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि अहिल्यादेवी होळकर यांनी जे कार्य देशासाठी, राज्यासाठी जे काही केलेलं आहे त्यांचं महान कार्य आदर्श ठेवून येणाऱ्या पुढील काळामध्ये आपण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपलं राज्य असेल, आपला देश असेल, त्या पद्धतीने प्रगतीपथावर नेण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांना करायचं आहे. या ठिकाणी मी पुन्हा एकदा जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि धनगर समाज उन्नती मंडळ या दोन्ही ठिकाणीही पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 299व्या जयंतीनिमित्त आज पक्षाच्या वतीने आमचे पक्षाचे Mumbai अध्यक्ष आदरणीय मदने साहेब, जिल्हाध्यक्ष मयेकर साहेब, गरदडे साहेब, नागवेकर साहेब आणि खूप मोठ्या प्रमाणात महिला आज आम्ही सकाळी राष्ट्रवादी भवन या ठिकाणी जाऊन अहिल्या मातेच्या प्रतिमेचं पूजन केलं आणि त्यानंतर आम्ही Mumbai त एकमेव असणारा हा पुतळा, आणि आत्ताच मदने साहेबांनी ह्या गोष्टीचा उल्लेख केला की शिवाजीराव बापू शेंडगे यांच्या अथक प्रयत्नाने या ठिकाणी या चौकाला Mumbai सारख्या टॉप वन चौकामध्ये अहिल्यादेवींचा पुतळा बांधण्याचे श्रेय सर्वत्र शिवाजीराव बापू शेंडगे तसेच माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे यांना जातं. आज या सुवर्णदिनी मी एवढंच आपल्यासमोर सांगतो की या असणाऱ्या सरकारमध्ये आज धनगर समाजाची जी एक 4 कोटी लोकांची जी प्रामाणिकपणे इच्छा आहे की या सरकारने आम्हाला लवकरात लवकर धनगर समाजाला ST आरक्षण द्यावं, हे आरक्षणही येणाऱ्या काही काळात लवकर आपल्याला मिळेल अशी मी सगळं समाज बांधवांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा मी या ठिकाणी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।